आणि आता अजून एक धक्कादायक बातमी आहे Nandurbar मधून. शिक्षण विभागाकडून शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारामध्ये देण्यात येणाऱ्या मिलेट्स बार चॉकलेट्स फेकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आल्यात.
फोड.
Nandurbar जिल्ह्यातील Shahada तालुक्यातील म्हसावद ते पाडळदा या गावादरम्यान रस्त्यावर हा प्रकार घडलाय.
एक्सपायरी उसमें देख. थांब 28/3/24, 27/9/24.
एकीकडे जिल्ह्यामध्ये कुपोषण कमी करण्यासाठी शासनाकडून विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत आणि दुसरीकडे शालेय पोषण आहारामध्ये देण्यात येणारे मिलेट्स बार चॉकलेट्स रस्त्यावर फेकल्याची घटना समोर येते.
त्यांनी दावणार कोणी विकेले सांग फक्त.
आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो आणि या प्रकरणी प्राथमिक शिक्षण विभागाने चौकशीचे आदेश दिलेत.
फोड.
त्या एरियातल्या सर्व शाळांना भेटी देऊन तिथून डिटेल अहवाल आम्ही तिथून आज मला जस्ट आत्ताच इथं प्राप्त झालेला आहे. या संदर्भात मी आता तात्काळ रिपोर्टिंग वरच्या स्तरावर करणार आहे आणि याच्यात जे दोषी आढळतील तर यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे.
Zee 24 Taas.